नव्याण्णव टक्के.
नव्याण्णव टक्के, फक्त एक टक्का विरोधक.
हा, मुळात राजा माणूस तो.
बर.
मुश्रीफ साहेब कसं आपल्या जनमानसातलं आहे, सगळ्यातलं सर्व घटकांची समावेश.
मुश्रीफ साहेब कामं भरपूर केलेले आहेत. मुश्रीफ साहेबांची कामं जास्त दिसायला लागली लोकांना.
हा, मनसे बी उभारले की.
हा, आम्हाला सगळं माहिती आहे की.
हा, मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाहिजे होती.
लाडक्या बहिण, लाडक्या भावाकडनं, भावानं भेट दिली म्हटल्यावर भावाकडनं.
कोण भाऊ, लाडका भाऊ कोण?
आता मुश्रीफ साहेबांनी दिली म्हटल्यावर मुश्रीफ साहेबांचं.
दोन्हींचं फिफ्टी फिफ्टी आहे बघा.
हे चुरस आहे.
चुरस आहे.
म्हणजे तुम्ही कार्यकर्ता आहे म्हणून मुश्रीफ साहेबांनी म्हणतात ते. तुम्ही सांगा काय वाटते? तुम्ही राष्ट्रवादीचे आहे का पहिला सांगा ना.
नाही नाही, राष्ट्रवादी.
तुम्ही सर्वसामान्य आहे?
सर्वसामान्य.
हा, आम्ही सर्वसामान्यांच्या मुलाखती घ्यायला आलोय. कार्यकर्ते असेल तर सांगा, आम्ही घेणार नाही.
गावात काय तुतारीच आहे.
तुतारी, बरं. समरजित घाटगेंचा आहे.
होय, समरजित.
आणि
समरजित म्हटलं तर त्याला काय अजूनपर्यंत चान्सेस मिळालेले नाही. काय साहेबांचं म्हटलं तर आज पंचवीस वर्षे आमदार आहेत.
तरी
आपल्या स्वतःच्या बायकोचं काय ओळखू शकत नाही तर जगाच्या बायकाचं काय ओळखणार आहे?
वाऱ्यान उडत्याला मतदान मतदान करणाऱ्याला देतात, बाकीचे केस भरतात हो.
नेते मंडळी.
नेते मंडळी.
हा, म्हणजे निवडणूक आले की नेते मंडळी चंगळ असते ते म्हणतात, ते खरं आहे.
बरोबर.
दोन्ही पन्नास पन्नास टक्के होणार ते.
पन्नास पन्नास.
हो.
हे काठी टक्कर आहे.
होय.
मिळणार की हिरलग्यातली.
केरळ घेत ना.
होय, हिरलग्याचे सगळे त्यांनाच आहे.
श्री साहेबांचाच विजय होणार.
होणार.
होणार, नक्की होणार.
आमचे साहेब आमदार तर आम्ही दमदार.
विधानसभा निवडणुकीला अवघे आठ दिवस उरलेले आहेत. प्रचाराचा जोर वाढत आहे आणि आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी kagal vidhansabha मतदारसंघातील हिरलगे, करमळी, अत्याळ, ऐनापूर, त्यानंतर कौलगे आणि बेळगुंदी अशा गावामध्ये जाणार आहोत. आज आपण पहिल्यांदा आलेलो आहोत हिरलगे गावामध्ये, जे की आज बाजाराचा दिवस आहे. इकडे माझ्या मागे पाहू शकताय, हा बाजार भरलेला आहे. दर बुधवारी हा इथे बाजार अ, भरवला जातो. बाजारासाठी आलेले इथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं विधानसभेचं वातावरण काय आहे, विधानसभेच्या अनुषंगाने गावातील वातावरण काय आहे. तर काय वातावरण आहे नेमकं अ, हिरलग्यामध्ये?
समरजित घाटगे त्यांचा आणि मुश्रीफ साहेब म्हणजे जवळजवळ दोन्ही सारखेच हे असल्यासारखे आहेत. या हो, हो, समान आहे.
दोघांचं वातावरण समान आहे. हिरलग्यात.
हिरलग्यामध्ये.
दर आठवड्याला इथे बाजार भरतो?
हो हो बा.
हं? काय म्हणते गावात काय वातावरण आहे निवडणुकीचं?
गावात काय तुतारीच आहे.
तुतारी, बरं. समरजित घाटगेंचा आहे.
होय, समरजित
आणि मुश्रीफांनी कामं केली काय ते?
मुश्रीफांनी विकास निधी दिला, पण तो आता पुस्तकामध्ये छापला आहे.
बर. हं.
काही ठिकाणी आमच्या मंदिरांचे, तीन मंदिरांचे निधी दिलेला आहे.
बर.
तो निधी जर तिथून आला असला त्या तेवढा हे होत नाही ना, त्या निधी त्याला खर्च व्हायला पाहिजे होता.
बरोबर.
तुतारी.
तुतारी, बरं, सगळी तुतारी ठरवून बोलायचं.
नाही नाही, तुतारी.
तुम्ही कुठल्या गावचे आहे तुम्ही? काय वाटतंय? तुतारीच वाटतंय हा?
चांगलं आहे.
कुणाचं?
पोषक आहे.
कुणाला पोषक आहे?
हे राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
अजित पवार.
अजित पवार म्हणजे मुश्रीफ साहेबांना.
मुश्रीफ साहेबांनी.
का बरं मुश्रीफ साहेबांना का?
आता लोक म्हणते चालू आहे.
काय बरं?
कामं केलेली आहेत.
कुणी, मुश्रीफ आहे यांनी कामं केले नाही म्हणत होती पोरं.
हा.
कामं केली नाहीत मुश्रीफांनी?
नाही, कामं केली आहेत की.
केले तर काय काय केले हो?
केले, केले. रस्ते बांधले, रस्ते केले, देवळे बांधलेत, गोरगरिबांचं हे केले, श्रावणबाळाची योजना राबवली.
बर. बर.
हे सगळं केलेलं आहे.
चांगलं केलंय. म्हणजे मुश्रीफांना इथनं वरचढ आहे, टप नाही फाईट.
केलेलं आहे. होय. आता तरी सध्या तरी आहे, पण पुढे काय सांगता येत नाही.
हा, चांगला आहे.
हां, वातावरण चांगलं आहे.
मुश्रीफ साहेब पुन्हा निवडून आले तर न- म- परत विकास होईल का हो जोरात तुमचा?
होईल की, ते त्यां- त्यांच्या हातात आहे ते करायचं की नाही ते.
होणार? बर.
आपण आम्ही इथून करून देतोय.
हा, म्हणजे तुम्ही मुश्रीफ साहेबांच्या बाजूने आहे तर तुमची लोक.
हो हो.
होय काय? कोण कोण उभारले सांगा निवडणुकीला?
कोण कोण उभारलेला काय?
मुश्रीफ साहेब आणि समरजित घाटगे.
हां हां.
हा, तर कुणाला वाटते, कुणाला मत द्यायचं, निवडून द्यायचं?
कुणाला द्यायचं बघूया की आता.
सांगा की. कोण कामं केले चांगलं?
सांगायचं काय बघूया की. होय, मुस्लिमनंच की कामं केल्यात.
कुणी?
मुस्लिमनं.
मुश्रीफ साहेबांनी?
होय.
मग मुश्रीफ साहेबांनी निवडून द्यायचं.
होय.
हा, काय काय कामं केले साहेबांनी?
दे देणार की.
हा हा
मग रस्ते बांधल्यात गावात आमच्या, काय काय सुधारणा केल्या.
बर.
त्यासनीच द्यायचं.
केल्यात की गावात भरपूर केल्यात आमच्या मुश्रीफ साहेबांनी.
मुश कुणी? होय.
होय.
मग त्यांना मतं मिळणार का जास्त?
मग काय मिळणार की हिरलग्यातली.
हिरलग्यात ना?
होय.
आमची हिरलग्याची सगळी मतं त्यांनाच आहे.
हम्म. कोण काय म्हणते कुणाला?
त्यांनाच आहे. मुश्रीफ साहेबांना आमच्या.
का बरं?
का बरं म्हणजे आमच्या गावातलं रस्ते चांगले केले.
आमच्या गावामध्ये अ, जो काही निधी येतो तो मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनामुळे येतो.
बर.
आमच्या गावामध्ये आता जी कामं झालेली आहेत सगळीच, ती सगळी मुश्रीफ साहेबांनी केलेली आहेत.
बर, काय काय कामं केले त्यांनी?
भरपूर आता हा ह्या हॉलचं काम असेल किंवा रस्ते, गटारी, आमचं समाज अ, अं, हे ज आमच्या मागासवर्गीय अ, समाजात समाजातले सगळे रस्ते, सगळं कामं त्यांनी केलेली आहेत.
बर. हम्म. समाजाचं. हम्म. होय काय?
गावातील भरपूर म्हणजे मंदिरासकट सगळी कामं मुश्रीफ साहेबांनी केलेली आहेत.
हम्म. केले. मुलं म्हणत होती काय तर मुश्रीफ साहेब मागे आहेत.
नाही नाही, असं अजिबात नाही. आमच्या गावातून तर अजिबात नाही.
नाही.
नाही नाही.
बरं, म्हणजे तुम्ही मुश्रीफ साहेबांचे.
होय होय, मिळाले की.
लाडकी पैसे मिळाले काय? काय वाटतं, महिला काय करतील?
महिलांना आता म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्यानंतर महिला भरपूर खुश झालेल्या आहेत.
हम्म.
त्यांना म्हणजे प्रोत्साहन मिळालेलं आहे.
घाटगे साहेब आणि मुश्रीफ साहेब.
घाटगे साहेब उभारले, मुश्रीफ साहेब उभारलेत.
बरोबर.
हो,
निवडणुकीचा प्रचार जोरात चालू आहे.
जोरात चालू आहे.
अखेरचा आठ दिवस उरल्या.
हो,
काय वाटते, दोघांपैकी कोण सरस आहे?
सरस आता घाटगे साहेब इकडे तिकडे आहेत, पण मुश्रीफ साहेब येणार असं वाटतं मला का, कारण की कामच चांगले केले त्यांनी.
अहो, घाटगे साहेबांचं बी काम आहे.
होय, घाटगे साहेबांनी काम करायला आहेत आता सध्या.
मग मग असं कसं म्हणताय मुश्रीफ साहेबच?
पण मुश्रीफ साहेब कामं भरपूर केलेले आहेत. मुश्रीफ साहेबांची कामं जास्त दिसायला लागली लोकांना, त्याच्यामुळे वाटायला लागले तसं.
बर. काय केलंय मुश्रीफांनी काम?
रस्ते, रोड रस्ते केले,
बर. आणि
कामं मंदिरांची कामं चांगली केली,
बर, आणि
आणि काय इकडे तिकडे एवढंच मी सांगतो.
तेवढंच केलं. तुमचं गाव कुठलं?
मी करंबळीचा.
इथं हे लावताय का व्यापार आहे तुमचा?
होय, व्यापार आहे.
निवडणुका लागल्यात माहिती आहे का नाही?
आणि लागून देखील निवडणुका.
काय कोण कोण उभारले?
कोण उभारले तर तुम्हाला माहिती असेल.
बर, घाटगे साहेब, मुश्रीफ साहेब उभारले आज.
हो, सगळे उभारले.
काय वाटते वार मनसे बी आहे?
मनसे उभारले. हा, मनसे बी उभारले की. मनसे बी.
हा, मग आम्हाला सगळं माहिती आहे की.
हा, मनसे अं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाहिजे होती, पण आता ते भया लोकांनी सगळे घालवले, रिकामी होले.
बर.
आता ते बोलून काय उपयोग नाही.
बर, काय वातावरण काय होत आहे? मनसेच आहे नाही?
वातावरण आम्ही आम्ही राजकारणात नाही.
राजकारणात आम्ही कधीही नाही.
आत्ताच्या मतदानाला काही कळत नाही. तुम्ही जरी म्हटलं विचारलं कसं बी जरी झालं तरी काही कळत नाही.
हम्म. मामा म्हणलाय मनसे पाहिजे, हे का नाही मामा?
हा,
मनसे पाहिजे आपल्या कागलात.
कागलात नव, अख्ख्या महाराष्ट्रात.
मग कुठे मनसे पाहिजे?
हा, नवनिर्माण
एकच उमेदवार आहे राज जिल्ह्यात, एकच उमेदवार आहे मनसेचा.
मनसे एकच आहे, ते आहे की मुंबईमध्ये आहे, सगळे इकडे सगळीकडे आहेत की मनसे.
होय ना? मनसे
हा,
आमच्या गावात तर शंभर नव्याण्णव टक्के मुश्रीफ साहेबच आहेत.
नव्याण्णव टक्के.
होय होय.
बर, ही मगाशी मुलं भेटली ती म्हणत होती समरजी दादा काहीतरी आहे म्हणत होती.
आ, नाही नाही, आमच्या गावात सगळी कामं, भरपूर कामं मुश्रीफ साहेबांनी केलेत. अ, रस्ते सगळे केलेत, पानन रस्ते केलेत, गावाला गावाला जोडणारे रस्ते केलेत.
बर, काय काम केले तू? हम्म.
तसेच अ, ते हे हेल्मेट्स बसवलेत, ते सुद्धा साहेबांनी बसवलेत.
बर.
पूर्ण गावाच्या गटारी अ, किंवा अ, सगळ्यांच्या पेन्शन, लाडकी बहीण, अ, श्रावणबाळ ह्या सगळ्या पेन्शन, परत बांधकाम कामगारांचे भरपूर काय हे केलेत मुश्रीफ साहेबांनी.
हम्म. कोणी मुश्रीफ साहेबांनी?
होय. अ, आमचे साहेब आमदार तर आम्ही दमदार.
हम्म. हम्म. ठीक आहे. तर साहेब आमदार तर दमदार. काका बघा, मनसे नको म्हणतात त्यांनी. कोण निवडून येईल वाटते?
शं शंभर टक्के हा मुश्रीफ साहेब येणार.
शंभर टक्के एवढा विश्वास तुम्हाला का बरं?
होय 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 होय. आमच्या गावात एवढी कामं केल्यात की काय बघायची सोय नाही.
हम्म. बर, तुम्ही राष्ट्रवादीचं काम करताय म्हणून म्हणताय मुश्रीफ साहेब आहे.
कुठलं काम करायला नाही असं नाही. मी करतोय राष्ट्रवादीचं काम, असं नाही.
मग काय
मी ह्याच्या अगोदर दादांचंच काम करत होतो, समरजी दादांचं.
कोणाचं? समरजित दादांचं.
होय होय होय.
मग मग त्यांना सोडून का आला तुम्ही इकडे?
भाजपचा बूथ बूथ अध्यक्ष मीच होतो. साहेबांचं काम बघून आलो इकडं.
मुश्रीफ साहेबांचं.
होय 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 होय.
म्हणजे तुम्ही भाजपाचं समरजित घाटगेंचं काम करायचं. पण समरजित घाटगे पण काम करतात ना हो चांगलं.
कसलं काम करता हो? काय किती काय दिलंय त्यांनी गावासाठी?
का त्यांना निवडून दिल्यानंतर करतील ना ते काम.
इथं आता साहेबांनी आता अहो असं नाही.
मग
आता सा- हे जरा थांब का, जरा थांब की.
आता झाले की सगळे रस्ता जोड
हा सांगा.
आता आता भाजपची सत्ता होती, बरोबर आहे. भाजप हेच होतं, निधी आणायला पाहिजे होता साहेबांनी, सम राजे राजेंनी आणायला पाहिजे होता, काहीच आणलं नाही.
बरोबर, सत्ता होती म्हटल्यावर आणायला पाहिजे. बरोबर, त्यांनी आणला नाही.
नाही. आणि साहेबांचं वैयक्तिक काम एवढं आहे काय बोलायची सोय नाही.
हम्म. बर.
म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टीला ते हे आहे घट्ट.
हम्म. म्हणजे साहेबांच्या कामावर प्रेरित होऊन तुम्ही साहेबांच्या तुम्हाला काय वाटतंय मग निवडून येणार साहेब?
होय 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 होय. हो, नक्की येणार, नक्की.
नक्की येणार? बघा मामा, मुश्रीफ निवडून येणार म्हणतात.
येणार येणार, आज शंभर टक्के येणार.
होय होय.
मनसे म्हणत होता तुम्ही.
मनसे मी म्हणतोय, पण महाराष्ट्र निर्माण शिवाय निर्माण पाहिजे ती.
साहेबांचं कामच
मग
मग कामच असं चांगलं आहे.
एवढं आहे. आता.
ऐका तरी माझं माझं ऐका. आता लाडक्या बहिणीचं आता जवळजवळ नाही म्हणत, लाडक्या बहिणीचे अजून पैसे मिळाले नाहीत.
बर.
परत आता मोदीचं काही लोकांना पैसे मिळाले नाहीत, याचा कोणी विचार केला काय?
बर.
कुणी काही विचार केला नाही. लाड कुणाला नाही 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 ज्याचं अं, शाळेचा दाखला नाही, लक्षात ठेवा, जन्माचा दाखला नाही त्यांना त्या लाडक्या.
लाडक्या बहिणी पैसे मिळाले मामा, लाडक्या बहिणीसनी. बरं मला सांगा आता मुश्रीफ साहेब आणि समरजित घाटगे साहेब आहेत, तुम्हाला दोघांपैकी कोण पाहिजे?
हा, कोण पाहिजे आम्हाला? मुश्रीफ साहेब पाहिजे. हा हो, का पाहिजे?
मुश्रीफ साहेब का पाहिजे ते सांगा.
त्यांनी ब बरेचसं काम केलेलं आहे आमच्या गावात केले. रस्ता जोडलाय भादवमपासून इंचरापासून ते असा जो रस्ता जोडला, ते हाळी कारखान्यामध्ये रस्ता जोडलाय पेद्रेवाडीपर्यंत रस्ता जोड गाव.
आलेली कारखाने बर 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 मग तुम्ही आता कुणाला मतदान करायचं म्हणताय?
कोण? माझं मतदान आहे साहेबांना.
दोन जे चुरस आहे, कुणाचं पारडं जड आहे सांगा दोघांपैकी?
दोन्हींचं फिफ्टी फिफ्टी आहे बघा इकडे. सरस आहे. आता इथं गावात मुश्रीफांचंच पारडं जड आहे.
मुश्रीफांचं.
हो.
निवडणूक लागले माहितीये का?
काय माहिती.
काय आलं, कोण कोण उभारले सांगा?
मुश्रीफ साहेबाकडनंच आम्ही आहे बघा.
हं?
आम्ही मुश्रीफ साहेबाकडनं.
का बरं मुश्रीफ साहेब का?
आमची कामं सगळी केल्यात.
काय कामं केले तुमचं?
आमचे ब्लॉक बसवल्यात, गावातली मंदिरांची कामं केल्यात, आम्हाला लाडक्या बहिणींच्या योजना चालू केल्या, लाल बावटीची भांडी वगैरे दिल्यात, मुलांना स्कॉलरशिप वगैरे.
बर. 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 भांडी दिल्यात म्हणून म्हटला होय तुम्ही मुश्रीफ साहेब?
अं, सगळे सगळेच आमचे कामं चांगले केले.
केलेत का?
केले.
आणि समरजित दादांनी केले नाहीत?
आता इकडे तरी आमच्याकडे आले नाहीत कधी आम्ही भेटायला.
ओळखताय का नाही त्यांना?
ओळखतो की.
बघितलंय का नाही?
आता आलेले.
आलेले?
आलेले.
ते लाडकी बहिणीचे पैसे मिळाले का सांगा? लाडक्या मिळाले?
मिळाले, मिळाले. मिळाले.
किती मिळाले?
अं, साडेसात हजार रुपये.
साडेसात.
होय.
बर, मग लाडक्या बहिणी कुणाकडनं?
लाडक्या बहिण लाडक्या भावाकडनं. भावानं भेट दिली म्हटल्यावर भावाकडनं.
कोण भाऊ? लाडका भाऊ कोण?
आता मुश्रीफ साहेबांनी दिली म्हटल्यावर मुश्रीफ साहेबांचं.
बर.
दोन्हीकडनं पण आपण हे आपलं हे काय तसं नाही.
बर, मग मुश्रीफ साहेबांना मत टाकणार?
टाकणार की.
हं?
टाकणार.
आणि काय योजना दिली साहेबांनी?
गावात सर्व ठिकाणी असे ब्लॉक बसवले, रस्ते केले, मंदिरासनी काय लागलं तर असं हे केले, काय काम असलं तर करून दिले मुलांचं.
बर. बर.
चा- घरी इतर काय असले कामं तर योजना आणून दिल्यात. महिलांच्यासाठी योजना काय लागतील त्या पण दिल्या त्यांनी.
दिले.
होय होय.
म्हणजे मुश्रीफ साहेबांचं वातावरण आहे.
होय हाय.
आणि संभाजी घाटगेंचं?
त्यांचं पण आहे.
त्यांचं पण आहे.
होय, खरं सध्या आता कसं मुश्रीफ साहेब जास्त, या गावाला मुश्रीफ साहेब जास्त येतात.
जास्त येतात.
होय होय.
कामं केल्या.
केलात केला.
बरं, मला सांगा, समरजित घाटगे उभारलेत, मुश्रीफ साहेब उभारलेत, काय वातावरण आहे सांगा, वारं कोणाचं आहे?
हो. वातावरण आहे बघा, तुलना कोणाची करता येत नाही. दोन तीन टाइम आम्ही त्यांना मदत केली.
कोणाला?
त्या मुश्रीफ साहेब.
बर.
आता कोणाला थोडंसं का असं बदल व्हावा असा आमचा विचार आहे.
का बरं बदल, का बरं?
अहो, प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही तुम्ही मीच मीच म्हणाला तर चालत नाही. कुठंतरी जरासं त्याचा फरक जाणवायला पाहिजे, बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
वातावरण तसं माझ्या मते मुश्रीफ साहेब.
का बरं?
का त्यांनी कामं भरपूर केलेत.
मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ साहेब का बरं?
हा?
का बरं?
का बरं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की.
मुश्रीफ साहेब का? आम्हाला काय माहिती आहे?
मग पत्रकारांनी सगळं माहिती असते.
हिरलग्याचं आम्हाला काय माहिती? हिरलग्याचं आम्हाला काय माहिती?
हिरलग्याचं माहिती असणार की तुम्ही.
बरं, हिरलग्यातनं कोण? मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ वरचढ.
वरचढ होणार. काय होय, किती टक्के मतदान पडेल?
हा, नव्याण्णव टक्के.
किती टक्के मतदान पडेल? नव्याण्णव टक्के? फक्त एक टक्का विरोधक म्हटलं का बरं?
हा. हा, तसं असणार ना, विरोधक असणारच की.
का बरं? समरजित घाटगे का नाही?
समरजित घाटगे आता ते म्हणजे नवीन, त्यांचा एवढा जनसंपर्क नाही आणि मुळात राजा माणूस तो.
बर.
मुश्रीफ साहेब कसं आपल्या जनमानसातलं आहे, सगळ्यातलं, सर्व घटकांचे समावेश, सर्वांनी म्हणजे गोरगरीब जनतेला घेऊन, सगळ्यांना घेऊन त्याने चळवळच पहिल्यापासून उभं केलेली आहे. म्हणूनच आज त्या पाच वेळा आमदार म्हणून निवडून एवढं सोपं नाही.
बर, कोण सरस आहे, मुश्रीफ साहेब की घाटगे साहेब?
तसं मुश्रीफ साहेबच आहेत.
मुश्रीफ साहेब का बरं?
होय. कामं भरपूर केलेत, पूर्ण महाराष्ट्रातच काम त्यांच्यावर करणारा कोण नेताच नाही.
असा मोठा नेता आहे.
म्हणजे तुम्ही कार्यकर्ता आहे म्हणून मुश्रीफ साहेबांनी म्हणतात ते. तुम्ही सांगा काय वाटते? तुम्ही राष्ट्रवादीचे आहे का पहिला सांगा.
नाही नाही, राष्ट्रवादी.
तुम्ही सर्वसामान्य आहे?
सर्वसामान्य.
हा, आम्ही सर्वसामान्यांच्या मुलाखती घ्यायला आलोय. कार्यकर्ते असेल तर सांगा, आम्ही घेणार नाही.
नाही नाही, सर्वसामान्य. सर्व नक्की.
नक्की नाही. नंतर अक्क kagal मतदारसंघ बघणार बरं का?
बरं बरं.
सांगा काय म्हणताय, कोणाचा वार आहे?
मुश्रीफ साहेबांचा वार आहे.
का बरं?
काय कामं गेली आहेत गावात, भरपूर कामं झाली आहेत गावात.
बर. भरपूर झाले.
हो.
बरं. म्हणजे मुश्रीफ साहेब आहे.
मुश्रीफ साहेब आहे.
समरजित घाटगे साहेब आणि हे मुश्रीफ साहेब.
कोण? मुश्रीफ साहेब.
होय.
काय वाटते, वार कोणाचा आहे?
वार आणि दोन दिवसात समजणार तो, पण आता समजत नाही, जिकडे तिकडे पळापळ चाललेली आहे.
पळापळ अजून प्रचाराला लोक आलती का नाही?
येत्या जात्या चाललंय, अजून काय कळत कळत नाही. परंतु मुश्रीफ साहेबांनी कामं केलेली आहेत.
बर.
ते आम्हाला ते वाटते की तेच काय ते करतील येतील.
मुश्रीफ साहेब.
होय होय.
तर युवा पिढी पण तुमची इथे समरजित घाटगेंच्याकडे आहे.
आहे की पार्टी असणार की कोण कुणीकड कोण कुणीकड, परंतु कामं ज्याने केलं त्यांच्याकडे बघणार लोक.
मग बर. ते दोघांपैकी सरस सांगा.
सरस काय आमच्या अण्णाच आहेत.
कोण अण्णा? अण्णा समर्थ दादा का बरं?
समरजित जाते. आमच्या आहेत आता पोरात ती युवा व्यक्तीला पाहिजे हो तेच.
युवा पिढीला पाहिजे, बदल पाहिजे.
बदल पाहिजे.
आमदार हवा बदल नवा.
तुमचंच वाक्य बरोबर आहे. गावात नाही काय आता गावांच्या बायकांच्यावर, आता आपल्यावर आहे, पोरांच्यावर, युवा पिढी काय करेल तिच्यावर आहे.
आहे आणि म- युवा पिढी आणि महिलांचं महिलांची
महिलांचं काय त्यांच्या मनातलं काय सांगू शकत नाही आपण.
युवा पिढी तरी
आपल्या स्वतःच्या बायकोचं काय ओळखू शकत नाही तर जगाच्या बायकांचं काय ओळखणार आहे.
काय म्हणते कौलग्यात काय वातावरण आहे?
काय नाही, मुश्रीफ साहेब साहेबांचंच आहे.
हा?
आमच्या मुश्रीफ साहेबांचंच आहे की.
का बरं?
का बरं काम मग कुणाचं आमचंच की कामं केल्यात आमची म्हटलं आमचं मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ साहेब म्हणजे बर.
त्यांनी भरपूर कामं केल्यात.
समरजित दादांचं नाही?
कुणाचं त्यांचं काय जास्त आमचा परिचयच नाही. आता आम्हाला पंधरा वर्ष अं, साहेबांचंच माहिती आहे ना.
काय माहिती आहे? काय काय काय
कामं केलेली माहिती आहे. आमच्या गावात केले, कौलग्यात केल्या, थिरलिग्यात तरी त्यांनी काना कोपडा केलाय. काही लाडक्या बहिणी आता काय माहीत काय करतात.
लाडक्या बहिणी? हम्म.
खरं आम्हाला कुठलंच पेन्शन नव्हतं म्हटल्यावर आम्ही आमचं मालक नाहीत, आम्ही हे धंदा खातोय, आमची शेती नाही, आम्हाला कुठली पेन्शन मिळत नव्हती म्हटल्यावर लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला.
धरला. पैसे मिळतात?
मिळाला, मिळाले आता तरी.
काय सांगताय मग, काय होणार?
काय नाही, मुश्रीफ साहेबांचाच विजय होणार.
होणार?
होणार, नक्की होणार.
वातावरण दोघांचंही सेम आहे.
सेम आहे.
पन्नास पन्नास टक्के.
म्हणजे तुल्यबळ लढत आहे.
तुल्यबळ आहे.
हिरलग्यातनं काय होणार?
हिरलग्यात नाही, पन्नास पन्नास टक्के.
पन्नास पन्नास.
समरजित म्हटलं तर त्याला काय अजूनपर्यंत चान्सेस मिळालेले नाही.
बर.
काय साहेबांचं म्हटलं तर आज पंचवीस वर्षे आमदार आहेत.
बर.
कामही चांगली केली तिने, कामाचा काही विषय नाही आहे.
हम्म.
पण लोकांना कसं असतंय, पंचवीस वर्षे म्हटलं की थोडासा बदल हा लोकांच्या डोक्यात असतो.
कौल तरी हसन मुश्रीफचा वाटतोय.
हा?
हसन मुश्रीफ.
बर, का बरं?
का त्यांनी भरपूर कामं केली आहेत. लाडकी बहीण अजित पवार यांच्या मार्फत लाडकी बहीण योजना आम्हाला सगळ्यांना दिली आहे.
बर. आणि
त्यानंतर अ, ग- म्हणजे अ, कसं होत होतं पहिल्यांदा अ, की अ, औषध पाण्याला एखादी वयस्कर बाई असेल तर औषध पाण्याला पैसे मिळत नव्हतं.
त्यावेळेला पोरग्याकडे किंवा नवऱ्याकडं वयस्कर बाईला पैसे मागायला लागायचं. पंधराशे रुपये जरी त्या बाईला लाडक्या बहीण योजनेत मार्फत जरी मिळालं तरी तरी त्या बाईच्या बटव्याला आधार झाला असं मला तरी वाटतंय. कारण की त्या पंधराशे रुपयामुळे ती एक बीपी शुगरची गोळी तरी हक्कानं आणू शकत्या. त्यामुळे मुश्रीफ साहेबांनी लाडकी बहीण योजना ही घरोघरी पोहोचवल्या. मुश्रीफ साहेबांचं कार्य तुम्हाला काय सांगा लोक, मुश्रीफ साहेबांचं कार्य घरोघरी पोहोचलेलं आहे. मुश्रीफ साहेब हा असा माणूस आहे की म्हणजे तना मना धनामध्ये प्रत्येक ठिकाणी आपला मुश्रीफ साहेब दिसतो. त्यांचा म्हणजे गटरी असो, रस्ते असो, मंदिर बांधणे असो, मंदिरच्या ठिकाणी सोयीचं हॉल बांधणे असो, तुम्हाला मुश्रीफ साहेबच प्रत्येक ठिकाणी दिसतो. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की मुश्रीफ साहेब हा आमदार हे नक्की होणार यावर्षी.
गावात कामं केलेलं दिसत काय तुमच्या करमळीत?
आमच्या केलेत की मंदिर तिथे
केल्यात. गावात कोण वरचढ राहील करमळीत?
तर तसं मुश्रीफच राहणार.
मुश्रीफ राहणार. आणि समरजित दादा?
समरजित दादा काय सांगता येत नाही, तसं काय सांगता येत नाही.
इकडे कोण जास्त येते, समरजित दादा का मुश्रीफ साहेब?
दोघं बी पेरत्यातच तिकडे
येते.
हसन मुश्रीफ उभारलाय, samarjeet ghatge उभारलाय आणि कोण निर्मळ हाय.
दोघे, निर्मळ आहे मनसे.
ते कोण आहे माहिती, मनसे आहे का कोण माहिती, निर्मळ आहे.
राजकारणाचं नॉलेज आहे. मनसेचा उभारलेला माहिती आहे म्हणल्यावर चांगलं नॉलेज आहे.
म्हणजे ते आज पत्रिका टाकून गेलाय घरात.
होय काय?
कारण ह्यात कसं आहे माहिती आहे, किस्सं भरत्यात आणि वाऱ्याला उडत्याला मतदान असून देतात.
म्हणजे वाऱ्याला
वाऱ्याने उडत्याला मतदान असून मतदान करणाऱ्याला देतात, बाकीचं किस्सं भरतात. हो, नेते मंडळी.
नेते मंडळी. हा, म्हणजे निवडणूक आले की नेते मंडळी चंगळ असते ते म्हणतात, ते खरं आहे.
बरोबर.
करमळी गावात आहे का तसं?
असणार की हो, सांगून कोण कोणाला करत नाही.
आहे ना. तरी वातावरण काय वाटते, दोघांपैकी कोण सरस वाटते?
आता काय सांगता येत नाही, कौल लोकांच्यावर आलाय.
बर,
हो, पडीस पूर्ण मुश्रीफ साहेबांच्याकडे.
मुस्लिम साहेब.
होय, अनु पाटील आहेत ना गावचे लोकमत सरपंच.
अनु पाटलांचं कार्य करतायत.
हो, नाही तसं नाही, कारण लोक लोक सगळे पोरं जे पोरं आहेत ते पूर्ण तिच्याकडे पहिल्यापासून मुले पहिल्यापासूनच.
युवा पिढी समर्जित ती पोरं कट्ट्यावर बसलेली ती समरजित दादा निवडून येणार म्हणून.
हो, हो, नाही नाही. कोण?
ती कट्ट्यावर
त्यांचे विचार असते जसे, असं काही नाही. ते पोरं हे गटात गटात हे असतेच, त्यात काय विषय नाही.
दोन्ही पन्नास पन्नास टक्के होणार ते.
पन्नास पन्नास म्हणजे काटेकी टक्कर आहे.
हो. होय.
प्रचार चालू दोन्ही बी पार्टींचा आहे की.
चालू आहे. गावात कोण आलते का नाही?
गावात आलते की.
कोण?
मुश्रीफ मुश्रीफ साहेबांची तर रोजच गाडी येते, राजींची बी गाडी रोज चालूच आहे.
चालू आहे. तरी सरस कोण वाटते?
बघ्या बहुतेक ते मुश्रीफकडेच जास्त ओढणार असं वाटायला. महिना मुश्रीफ साहेबांकडे राहणार की.
का बरं?
कारण त्यांचे पैसे दिले ना सात सात हजार रुपये लावून त्यासनी.
हा, म्हणजे लाडकी बहीण योजनेमुळे. तरी काय वातावरण वाटते, तरी हवा कोणाची आहे?
काय अजून तरी नाही कळत.
नाही गावात कामं कोणी केले ती?
कळत नाही. भरपूर केले मुश्रीफ साहेबांनी, भरपूर केले सुद्धा.
बर, मग काय वाटते गावातली लोक कोणाला मतदान करतील?
काय आता ते काय कळणार लोक, संभ्रमात आहेत लोक.
संभ्रमात?
होय.
करमळी संभ्रमात संभ्रमात आहे वाटतं.
होय.
काय वाटते कोणाला लोक करमळीतील मतदान करतील?
मुश्रीफ साहेबांनाच.
का बरं?
मुश्रीफ साहेबांच्याशी भरपूर कामं केलेले आहेत आमच्या गावात.
मुश्रीफ साहेबांनी काय काम केले तू?
हो. आमच्या गावात म्हणजे रस्ते, लक्ष्मीचे मंदिर बांधायला निधी आणले,
लाडक्या बहिणीची योजना राबवली, म्हणजे श्रावण बाळ असं नाव घेतलं म्हटलं जातं त्यांना, त्या स्कीमा राबवतात. म्हणजे भरपूर अशी निधी आणलेली आमच्या गावात.
मुश्रीफ साहेबांनी.
हो.
म्हणजे मुश्रीफ साहेब येणार की?
येणार येणार.
लाडक्या बहिणीचे पैसे बांधकाम कामगार?
मिळाले. हो, मिळाले.
हे सगळ्या योजना राबवल्यात.
राबवलेत राबवले.
म्हणून महिला तुम्ही सगळी मुश्रीफांच्या बाजूने?
हो हो.
हा?
हा.
गावातल्या महिला काय करतील?
सगळ्या म्हणजे अं, सगळ्यांचं म्हणजे मी तरी ऐकतो, माझं दुकान आहे, दुकानात जे कस्टमर येत आहे ते सगळ्यांना म्हणजे मी पण सांगते, ते पण सांगतात की मुश्रीफ साहेबांनाच मत द्यायचं.
हे तुमचं दुकान आहे काय?
हो हो.
हे दुकानात येणारे सांगतात मुश्रीफ साहेब.
हो हो.